स म्हणजे तो सापडायला पाहिजे होता आत्तापर्यंत, पण काय आता पोलीस यंत्रणा कुठे अडकली कळत नाही.
हं.
सापडला पाहिजे होता एवढ्या वेळात.
तुमच्या नातवाला नाही लागलं ना
नाही नाही नाही, टचवूड त्याला नाही काही लागलं, कारण तो माझ्यापासून थोडं दूर होता.
अजून कोणीतरी एक महिला तुमच्या
ए, ती केअरटेकर होती माझ्या नातवाची.
हां हां आणि किती अंतर होतं घरापासून ते?
ती अहो ते हार्डली दोनशे मीटर, दोनशेही मीटरच्या आत होतो आम्ही.
हां, तो गाडीवाला थांबलाच नाही का?
नाही, गाडीवाला निघून गेला डॅश मारून.
आपण बघतोय निर्मला गावित आपल्या सोबत होत्या. त्यांना अशा पद्धतीनं ज्या वाहनानं उडवलं ते वाहन जे आहे ते त्या ठिकाणून निघून गेलं. आपण त्यांना आता या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट गणेश कदमसह लक्ष्मण घाटोळ, news eighteen Lokmat, Nashik.
पुन्हा एकदा बातम्या पाहणार आहोत वेगवान स्वरूपात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चंद्रपूरसह विदर्भात नगरपरिषद निवडणूक प्रचार सभांचा धडाका लावला. चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावतीचे प्रफुल्ल चटकी आणि वरोरा नगरपरिषद नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ज्योती मत्ते यांना विजयी करण्याचं आवाहन त्यांनी केलं. नगरपरिषदांवर सत्ता खेचून आणण्याचं आवाहन उपमुख्यमंत्री शिंदे यांनी केलं. वरणगाव नगर परिषदेसाठी भाजपतर्फे नगराध्यक्ष श्यामल अतुल झांबरे तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे राजेंद्र चौधरी, शिंदे गटातर्फे नगराध्यक्षपदासाठी तृप्ती समाधान महाजन तर भाजपचे बंडखोर अपक्ष उमेदवार सुनील काळे अशी चौरंगी लढत होणार आहे. तर भाजपचे माजी नगराध्यक्ष सुनील काळे यांनी विद्यमान भाजपच्या उमेदवारांसमोर मोठं आव्हान उभं केलंय. बदलापूर नगर परिषदेच्या निवडणुकीत पोलीस प्रशासन शिवसैनिकांना त्रास देत असल्याचा आरोप शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी केला. मात्र सत्तेचा दुरुपयोग करून कुणी जर अशा प्रकारे दहशत निर्माण करत असेल तर त्याची तक्रार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना करणार असल्याचं युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी सांगितलं. पूर्वेश यांचा भाजपकडे रोख होता का असा सवाल उपस्थित होतोय. शिरूर नगर परिषदेतील राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांनी आमदार माऊली आबा कटके आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ऐश्वर्या पाचरणे यांच्यासोबत श्री रामलिंग चरणी नतमस्तक होत प्रचाराला सुरुवात केली. स्वर्गीय बाबूराव पाचरणे यांच्या स्मारकाला देखील सर्व उमेदवारांनी अभिवादन केलं. दौंड नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी शिगेला पोहोचली. एका कार्यक्रमादरम्यान राष्ट्रवादी आणि भाजप पुरस्कृत नागरिकांमध्ये वादावादी झाली. दोन्ही गटाकडून घोषणाबाजी करण्यात आली. बुलढाण्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा झटका बसलाय. राष्ट्रवादीच्या उमेदवार शीतल देशमुख आणि वर्षा जसवानी यांचे अर्ज रद्द झाले आहेत. प्रभाग क्रमांक सात मधील भाजप उमेदवाराचाही अर्ज बाद झालाय. मुदतबाह्य नोटरी केलेली कागदपत्र दाखल केल्यानं कारवाई करण्यात आली आहे. आगामी अमळनेर नगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे पक्षाकडून परीक्षित बाविस्कर यांची नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. भाजप राष्ट्रवादी यांच्या संयुक्त अमळनेर तालुका शहर विकास आघाडी विरोधात थेट लढाई उभी करण्याचा निर्धार करत शिवसेना शिंदे गटानं दंड थोपटलंय.
अमळनेर नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या वातावरणात भाजप राष्ट्रवादी युतीच्या बैठकीत जळगाव लोकसभेच्या खासदार स्मिता वाघ यांनी विरोधकांवर जोरदार हल्ला केला. शहराचा माणूस निवडा, बाहेरून आलेल्या माणसांवर विश्वास ठेवून तुम्ही स्वतःचं नुकसान करता, गैरप्रकार करणाऱ्या माणसांना तुम्ही थारा देऊ नका, असं स्मिता वाघ म्हटल्यात. मुंबई मतदार यादीतील दुबार नावांवरून राजकीय पक्षांनी आरोपांच्या फैरी झाडलेल्या असताना आता मुंबई महापालिका प्रशासनानं देखील याबाबत कबुली दिली आहे. एकूण दोनशे सत्तावीस प्रभागांमध्ये अकरा लाख दुबार नावं असल्याचं आढळून आलंय. तर त्यापैकी काही नावं ही दुबार तिबार नाहीत तर शंभर वेळाही आहेत. अशी चार लाख नावं अनेक वेळा अनेक प्रभागांमध्ये असल्याचं आढळून आलंय. राज्यातील स्थानिक संस्थांमध्ये इतर मागास प्रवर्गासाठी पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक आरक्षण लागू असलेल्या सत्तावन्न नगरपालिकांमध्ये सर्वाधिक सतरा पालिका या नागपूर जिल्ह्यातल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नागरिकांचा इतर मागास प्रवर्ग ओबीसींसाठी सरसकट सत्तावीस टक्के आरक्षण लागू केलं आणि त्यामुळे अनेक ठिकाणी एकूण आरक्षण पन्नास टक्क्यांच्या पुढे गेलंय. शिळफाट्यातील तरुणीच्या हत्या प्रकरणात मोठा खुलासा समोर आलाय. संबंधित तरुणी चार महिन्याची गर्भवती असल्याची माहिती आहे. आरोपी विश्वकर्मा तरुणीवर वारंवार अत्याचार करत होता, मात्र तरुणीनं प्रतिकार केला.
हेडलाइन्स प्रायोजक राम बंधू लोणचे. आता प्रत्येक जण जिंकेल.
जितेंद्र सिंहांचं I I T Bombay संदर्भातलं विधान सरकारच्या मानसिकतेचं प्रतीक. महाराष्ट्र विरोधकांच्या पोटातली मळमळ बाहेर आली, ट्विट करत राज ठाकरेंचा निशाणा. अशोकराव इतक्या पैशाचं करता काय, भाकरच खाताना की नोटा खाता, मंत्री संजय शिरसाट यांचा अशोक चव्हाणांवर हल्लाबोल. मुस्लिम म्हणतात Uddhav Thackeray सेक्युलर झालेत, मात्र बाबरी पाडणाऱ्या शिवसैनिकांची ठाकरेंनीच पाठराखण केली हे विसरू नका, इम्तियाज जलील यांचा निशाणा. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूरमध्ये काँग्रेस जिल्हाध्यक्ष गुजर यांचं अपहरण करून मारहाण, हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अपहरण केल्याचा आरोप. नाशिकच्या प्रचारसभेत पाणीपुरवठा योजनेवरून गुलाबराव पाटलांची अजित पवारांवर टोलेबाजी. भगूरला जाऊन योजनेची घोषणा करा असं मी अजित पवारांना सांगितलं होतं, त्यामुळे दुसऱ्याची पोरं आपली सांगू नये, अजित पवारांना सणसणीत टोला. अमेडिया कंपनीला मुद्रांक शुल्क भरण्यासाठी दहा दिवसांची मुदतवाढ, मुंढव्यातील जमीन घोटाळा प्रकरणी भरावा लागणार मुद्रांक शुल्क.
पुण्याच्या विश्रांतवाडी परिसरात जिलेटिनच्या कांड्या, डिटोनेटर सापडल्यानं खळबळ. खडक फोडण्याचं काम करणाऱ्या मजुरांकडे सापडलं जिलेटिन. दोन मजुरांवर विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मुंबईच्या कुर्ल्यात वाढदिवसाचं सेलिब्रेशन करताना पाच मित्रांनी एकवीस वर्षीय मित्राला पेटवलं. वाढदिवस साजरा करताना मित्रांमध्ये झाला होता वाद. पाच आरोपींना अटक. मुंबई पालिकेच्या भायखळा इथल्या वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान आणि प्राणी संग्रहालयात शक्ती वाघाचा संशयास्पद मृत्यू. आठ दिवसानंतर वाघाच्या मृत्यूची माहिती देण्यात आल्यानं प्रश्न उपस्थित. गाडीवरचं नियंत्रण सुटल्यानं मिनी ट्रॅव्हल्सचा अपघात. सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील घटना. अपघातात एकाचा मृत्यू. आणि बास्केटबॉल खेळताना गोलपोस्ट अंगावर पडल्यानं खेळाडूचा मृत्यू. हरियाणाच्या रोहतकमधील धक्कादायक घटना. नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. मुलुख महाराष्ट्रमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्राला सुरुवात करूयात. अहिल्यानगर जिल्ह्यातील काँग्रेस जिल्हाध्यक्षाचं अपहरण करून त्याला मारहाण करण्यात आली. जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांचं अपहरण करून मारहाण करण्यात आली. मॉर्निंग वॉकला गेलेल्या गुजर यांना जबरदस्तीनं गाडीत घालण्यात आलं. हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अपहरण करत मारहाण केल्याचा आरोप आहे. अपहरणाची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. सचिन गुजर यांच्या अपहरणानंतर काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी नगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन सुरू केलं. भाजप नेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या गुंडांनी मारहाण केल्याचा आरोप त्यांनी केलाय. तर निवडणुकीत पराभव दिसत असल्यानं दडपशाही केली जात असल्याचा आरोप करण्यात आलाय.
राज्यामध्ये नगरपालिका निवडणुकीची धामधूम सुरू असताना श्रीरामपूरमध्ये आज एक धक्कादायक प्रकार घडलाय. जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे जे आहेत सचिन गुजर यांचं अपहरण करण्यात आलं आणि त्यांना बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. त्यामुळे काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि श्रीरामपूर नगरपालिकेसमोर त्यांनी ठिय्या आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. जोवर आरोपीला अटक होत नाही, त्याच्यावरती ठोस कारवाई होत नाही आणि हे जे जो कोण मारहाण करणारा आहे याच्यावरती ठोस कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू करा ठेवण्याचा इशारा जो इशारा आहे तो त्यांनी दिलेला आहे. आमदार हेमंत ओगले असतील, काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार करण ससाने असतील, सगळेजण या ठिकाणी ठिय्या आंदोलन करतायत. काय प्रकार आहे नेमका श्रीरामपूरमध्ये, काय चाललंय? म्हणजे हा सगळं दहशतीचा प्रकार आहे?
जशी निवडणूक लागली आहे तसा दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय. काँग्रेसच्या तीन उमेदवारांवरती खोटे नाटे गुन्हे दाखल करून त्यांच्यावरती दब उमेदवारी अर्ज मागे घ्यावात म्हणून दबाव आणला गेला. एक उपनगराध्यक्ष त्यांनी निवडणुकीतून माघार घेतली आणि आत्ताचा आजचा प्रकार तर सरळ म्हणजे पोलिसांकडून प्रशासनाकडून ज्यावेळेस काही उपयोग होत नाही डायरेक्ट गुंडांना उतरवलं. काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांना उचलून घेऊन गेले, गाडीत टाकून डायरेक्ट उचलून घेऊन गेलेत. आपण सीसीटीव्ही मध्ये पाहिलं असेल आणि त्यांनी कबूल केलं त्या गुंडांनी की हो आम्ही हे केलेलं आहे. ही कुठली पद्धत आहे?
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार करण ससाने देखील आपल्या सोबत आहे. काय प्रकार चाललाय नेमका श्रीरामपूरमध्ये आणि क- कुणाची दहशत आहे एवढी सगळी ते?
या नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवरती मागच्या सात आठ दिवसापासून पालकमंत्री आणि भाजपच्या नेत्यांच्या माध्यमातून आणि पोलीस यंत्रणेला वापरून आमच्या महाविकास आघाडीच्या तीन उमेदवारांना रात्री दोन वाजता पोलीस गाडीमध्ये उचलून नेलं. वास्तविक गुन्हे दाखल नव्हते, त्यांना लोणीला नेऊन एका माजी खासदारासमोर उभं केलं गेलं आणि त्यांना फॉर्म काढण्यासाठी दबाव आणला गेला. हे युपी बिहार झालेल्याचे लक्षण आहे.
म्हणजे आजची घटना सुद्धा प- त्यांच्याकडनंच घ- घ- घडली असं असं तुम्हाला
ती पुढची ती पुढची या तीन घटना घडल्यानंतर आज त्यांनी या सगळ्या दडपशाहीचा कळस केलेला आहे. आमच्या आधारस्तंभ आणि जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सचिनदादा गुजरे सकाळी मॉर्निंग वॉकला चाललेले असताना काही समाजकंटक आणि भाजपने आणि आपले पालकमंत्र्यांनी पाठवलेले काही गुंड त्या ठिकाणी आले, त्यांनी त्यांना अडवलं आणि आमच्या नेत्याची बदनामी करतो, पालकमंत्र्यांची बदनामी करतो असं करून धक्काबक्की करून शिवीगाळ करून अक्षरशः उचलून त्यांना गाडीत टाकून त्या टिळकनगर भागामध्ये महेशच्या वाड्यापाशी नेऊन त्यांना कपडे काढून त्यांना मारहाण करण्यात केलंय आणि या सगळ्याचा निषेध आम्ही करतोय.
निवडणूक ही निवडणुकीच्या पद्धतीने लढली पाहिजे, परंतु मागच्या आठ दिवसापासून जे गावामध्ये जी दहशतीचं वातावरण प्रशासनाच्या माध्यमातून केलं, पण प्रशासनाच्या माध्यमातून होत नाही, आता गुंडांच्या माध्यमातून हे सुरू आहे, याचा आम्ही निषेध करतो.
वाटतं? आपण बघितलं तर कुठेतरी काँग्रेसचे कार्यकर्ते आणि नागरिक देखील आक्रमक झालेले आहेत आणि या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू केलंय. निवडणुकीवर देखील बहिष्कार टाकण्याचा इशारा त्यांनी दिला आहे आणि पालकमंत्री विखे पाटील यांच्यासह सुजय विखे पाटील यांच्यावरती देखील गंभीर आरोप त्यांनी केला आहे. आजची जी घटना घडली आहे ही त्यांच्याच गुंडांकडनं घडली असा गंभीर आरोप त्यांनी केलेला आहे. Harish Dimote, news eighteen Lokmat, Shrirampur, Ahilyanagar.
होती. यावरून शिवसेनेचे जिथं जिथं नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत, त्यांच्या पाठीशी स्थानिक पातळीवरची जनता, मतदार या ठिकाणी उभे राहिलेलं चित्र मी पाहिलेलं आहे. आणि विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही ही निवडणूक लढवतो आहे आणि म्हणून नगरपालिका, नगरपंचायत्या या नगरविकास खात्याच्या अखत्यारीत येत असल्यामुळे मी नगरविकास मंत्री असताना, मुख्यमंत्री असताना देखील जिथं आमचा नगराध्यक्ष नव्हता, नगरसेवक नव्हते, तिथेही आम्ही विकासाला पैसे दिलेले. ते आता इथं गेल्यानंतर सगळ्या गोष्टी समजत आहेत. आणि म्हणून विकासाच्या मुद्द्यावर इथे रस्ते, पाणी, पिण्याचं पाणी, भुयारी गटार योजना, गट मैदानं, उद्यानं, आरोग्य व्यवस्था आणि या सगळ्याला आम्ही पैसे दिलो आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक नगर परिषदेला एक एक कोटी रुपये नमो उद्यानासाठी दिले, ते देखील त्यांना पोहोचले. त्यामुळे खऱ्या अर्थाने विकासाचा मुद्दा हाच आमचा अजेंडा आहे आणि तो आम्ही चालवतोय.
लाडक्या लाडक्या बहिणी महायुतीच्या बाजूने आहे, परंतु त्या कोणत्या पक्षाच्या बाजूने आहे? कारण की परस्पर विरोधात लढतायत. आता आशिषजींच्या रामटेकमध्येच भाजप वर्सेस शिवसेना लढत आहे, भंडाऱ्यामध्ये आहे. लाडक्या बहिणी नेमक्या आहे कोणाच्या बाजूने?
लाडकी बहीण योजना जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हा सुरू झाली आणि महायुती सरकारने सुरू केलेली आहे. आमच्या टीमने सुरू, आम्ही सगळे होतो, म्हणजे आमची टीम जी आहे, मी तेव्हा मुख्यमंत्री होतो, दोन्ही आमचे उपमुख्यमंत्री होते आणि आम्ही टीम म्हणून त्यावेळेस निर्णय घेतला. पण लो त्यावेळेस मुख्यमंत्री होतो आणि त्या कशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी ती योजना सुरू केली ही लाडक्या बहिणींना माहीत आहे. त्याच्यामध्ये किती अडथळे आले तेही लाडक्या बहिणींना माहीत आहे. परंतु एकदा आम्ही निर्णय घेतला लाडकी बहीण योजना सुरू करायची आणि तिची अंमलबजावणी करायची, काटेकोरपणे त्याची अंमलबजावणी सुरू आहे. आणि लाडक्या बहिणींना मी विश्वास पण दिला आहे की किनी कोणी किती काही म्हटलं तरीसुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणीबरोबर योग्य तो निर्णय घेतील.
गुलाब गुलाबराव गुलाबराव पाटील काल म्हटले गुलाबराव पाटील काल म्हटले की आमच्याकडे नगर विकास खातं आहे, एक तारखेला बाहेर झोपा, लक्ष्मीचं दर्शन होणार आहे. काय अर्थ काढायचा याचा?
नगर विकास खाता म्हणजे या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत, त्यामुळे यामध्ये याचा विकास जो आहे नगर परिषदांचा, या छोट्या शहरांचा नगरपालिकेच्या माध्यमातून होत असतो आणि नगरपालिका या नगरविकासच्या अखत्यारीत येत असतात. आणि नगरविकास विभागाच्या माध्यमातून देखील आम्ही छोटी छोटी जी शहरं आहेत ती डेव्हलप झाली पाहिजे, त्यांचाही विकास झाला पाहिजे, त्यांचे विकास आराखडे मंजूर झाले पाहिजे, याकडे आम्ही कटाक्षाने पाहतोय. आणि मोठी शहरं विकसित होतात, पण छोटी शहरं जी आहेत निधी अभावी विकसित होत नाहीत, त्यांना देखील मोठ्या प्रमाणावर निधी दिला आहे, यापुढेही निधी देणार, याचा अर्थ असा घ्यायचा.
तर मारहाण प्रकरणावरून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी भाजपवर टीका केली आहे. आज संविधान दिवस असून ज्या पद्धतीनं आतंकवाद्यांनी सव्वीस अकराला हल्ला करून आम्हाला संविधान मान्य नसल्याचं सांगितलं होतं, त्याच पद्धतीनं काँग्रेसच्या एका जिल्हाध्यक्षाचं अपहरण करून भाजपला संविधान मान्य नसल्याचं त्यांनी सिद्ध केलं असल्याचा आरोप सपकाळ यांनी केलाय.
लोकशाही यांना मान्य नाही आणि ठोकशाहीच आम्ही स्वीकारणार आहोत. या दृष्टिकोनातून एकंदरीत हे महाराष्ट्राचं आणि अहिल्यानगरचं असणारे जे चित्र आहे याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो, धिक्कार करतो. आणि आज नेमक्या सव्वीस तारखेलाच एका मोठ्या राजकीय पक्षाच्या जिल्हाध्यक्षाचं अपहरण करणे म्हणजे काय, तर सव्वीस अकराला पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी भारतात मुंबईला हल्ला करून संविधान आम्हाला मान्य नाही आणि संविधान आम्ही या देशामध्ये ठेवणार नाही अशा प्रकारचा दहशतवाद्यांनी जो संदेश देण्याचा प्रयत्न केला होता तोच अगदी आज संविधान दिनाच्या दिवशी जर जिल्हाध्यक्षांना अपहरण करून त्यांना मारठोक केल्या जाते तर याचा अर्थ साफ आहे, भारतीय जनता पक्षाला संविधान मान्य नाही.
मारहाणीची घटना ही दुर्दैवी असून निवडणुकीत भांडणं योग्य नाहीत, पोलिसांनी पक्षभेद न करता तपास करावा अशी प्रतिक्रिया चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे.
हे, हे काही योग्य नाही आहे, असं वर्तनही योग्य नाही आहे, हे महाराष्ट्राला शोभण्यालायक नाही आहे, महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे. निवडणुकीमध्ये भांडणं करणे हे काही योग्य नाही आहे आणि त्यामुळं निवडणुकीमध्ये कुठलंही भांडणं पोलिसांनी त्याचे हे पोलिसांनी हे उ-, उद्ध्वस्त केलं पाहिजे. या पद्धतीचं झालेलं पोलिसांनी आपला पूर्ण अधिकार वापरले पाहिजे, भाजप असो की काँग्रेस असो, कुठेही त्या ठिकाणी पक्ष म्हणून कोणाला सोडू नका असं माझं पोलिसांनाही निवेदन राहील.
अहिल्यानगरच्या जिल्हाध्यक्षाला मारहाण केल्याप्रकरणी काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झालेत. नगरपालिकेच्या समोर धरणे आंदोलन करत संबंधित घटनेचा निषेध नोंदवण्यात आला. यावेळी आक्रमक कार्यकर्त्यांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलाय. आमदार हेमंत ओगलेंसह पदाधिकारी रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान मारहाण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. नाशिकच्या भगूरमध्ये मंत्री गुलाबराव पाटलांची प्रचार सभा पार पडली आणि यावेळी त्यांनी जोरदार फटकेबाजी केली. नगरविकास खातं आपल्याकडे आहे आणि नगरविकास खात्यात खूप पैसा आहे असं वक्तव्य गुलाबराव पाटलांनी केलंय. तर पाणीपुरवठा योजनेवरून त्यांनी अजित पवारांना टोला लगावला. विधानसभा निवडणुकीवेळी भगूरला जाऊ का असं अजित पवारांनी विचारलं होतं, तर जा आणि पाणीपुरवठा योजनेची घोषणा करा असं मी अजित पवारांना सांगितल्याचं पाटील म्हणाले. त्यामुळे दुसऱ्याची पोरं आपली सांगू नये असा टोला गुलाबराव पाटलांनी लगावलाय.
बा प्रस्ताव पडलाय तर इलेक्शन आपटून द्या, नारळ फोडायला गुलाब. मला त्यावेळेस निमंत्रण होतं तुमच्या इथलं, पण मी परवानगी दिली. अजितदादांनी मला सांगितलं की मी जाऊ का भगूरला, तुझी परवानगी आहे का? म्हणलं उपमुख्यमंत्री तुम्ही जाऊ शकता. मी हो म्हणलं, मी नाही नाही म्हणलं, पण असं म्हणू नये, शाण्यासारखं राहावं, ज्याचं आहे त्याचंच म्हणावं. दुसऱ्याचं पोट्ट मांडीवर बसवलं तर दत्तक होते, दत्तक काहीच कामाचं नाही. आता सगळं होईल, दारू काय मटण काय सगळं होईल. मटण तुमचं घ्या म्हणावं, पण मटण आमचं गावावं म्हणावं. लोक पण लय हुशार आहे. सकाळी काँग्रेसचं जेवतात, दुपारी राष्ट्रवादीचं जेवतात, संध्याकाळी शिवसेनेचं जेवतात. वरतून सांगता आपले सगळ्यांशी संबंध आहे, ज्याला द्यायचं त्याचं पक्क ठरलंय. हे असे लोक मोठे केले. हा मुलाराव नारायणाने काय करायचं, काय करायचं, हा कोंबडी विकायचे असं आहे. तुम्ही वेगळा अर्थ काढू. हे भगूर म्हणजे कठीण गाव दिसतंय म्हणा.
हा? नाही नाही, तसं नाही म्हणत आपण. आपल्या पक्षाचे युतीचे आहेत ते, आपलं लव्ह मॅरेज त्यांच्याशी, असं नाही बोलायचं. हम सब एक है, गांधीजी नेक है.
शिवसेना आमदार संतोष बांगर यांनी भाजपा आमदार तानाजी मुटकुळे यांच्यावर गंभीर आरोप केलाय. माझ्या घरी सकाळी सहा वाजता शंभर पोलीस पाठवले, पोलिसांकडून घराची झाडाझडती घेण्यात आली असा दावा आमदार संतोष बांगर यांनी केलाय. तर पोलीस प्रशासनावर दबाव आणून एखाद्या आमदाराच्या घराची झाडाझडती घेतली जात असेल तर हे चुकीचं आहे, नातेवाईकांना नोटिसा देणं सुरू आहे असं म्हणत बांगर यांनी मुटकुळेंवर गंभीर आरोप केलाय.
एवढ्या खालच्या थरेला कोणी या ठिकाणी जायचं आणि वरून पोलीस प्रशासनावर दबाव आणायचा आणि त्या ठिकाणी जर आमदाराच्या घराची जर कोणी झडती घेत असेल तर मला वाटतं याच्यापेक्षा सर्वसामान्य लोकांचं काय होणार. म्हणजे निव्वळ दादागिरी या ठिकाणी चाललेली आहे. आखाडा तपासणे, गाड्या तपासणे, आमच्या भाच्यावरती, आमच्या पुतण्यावरती एकशे दहाच्या नोटीस पाठवणे, आमच्या सर्व कार्यकर्त्याला नोटीस पाठवणे, म्हणजे भयंकर त्रास देण्याचं काम या ठिकाणी इथलचे स्थानिकचे काही नेते करत आहेत.
छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेत मोठं नाराजी नाट्य पाहायला मिळतंय. जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ यांनी थेट मंत्री संजय शिरसाट यांच्यावर गंभीर आरोप केलेत. पक्षात मोजक्या लोकांना जवळ करत शिरसाट कार्यकर्त्यांना आणि मला डावलत असल्याचं जंजाळ यांनी म्हटलंय. पालकमंत्री कोणालाही विश्वासात घेत नाही, परस्पर कार्यकारिणी ठरवल्या जातात असे गंभीर आरोप शिवसेना जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ यांनी केलाय. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अविनाश कानडजे यांनी.
शिवसेनेचे जिल्ह्यात एकाधिकारशाही सुरू आहे आणि त्यालाच ते कंटाळलेले असल्याचं देखील सांगितलं जात आहे, तशा चर्चा आहेत. त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात काय खरं नाराजीचं कारण आहे, कुठे अन्याय होतोय, नेमके याला कारण काय आहे?
आपण गे बघितलं असेल की गेल्या अनेक दिवसापासून पक्षाच्या असणाऱ्या किंवा महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भाने, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भाने ज्या काही बैठका होत्या त्या बैठकीमध्ये मला बोलवलं जात नाही. मागच्या काही दिवसापूर्वी मुंबई शिवसेना कार्यालयामध्ये या शहराची कार्यकारिणी पाठवण्यात आली. जेव्हा शहराचा जिल्हाप्रमुख म्हणून मी आहे तेव्हा ती कार्यकारिणी माझ्या लेटर हेडवर किंवा मला विश्वासात घेऊन तयार करणं आवश्यक आहे, त्यावेळेस मला सांगितलं जात नाही. ज्यावेळेस नगर परिषदा नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत तिथं निरीक्षक शहरातले काही पदाधिकारी पाठवले जातात, त्या बाबतीतही मला कोणती कल्पना नाही. आजपर्यंत या सगळ्या नियुक्त्या या शिवसेनेच्या जिल्हाप्रमुखाच्या लेटर हेडवर त्याच्यामार्फत केल्या जातात. आता नियुक्त्या या पालकमंत्र्याच्या लेटर हेडवर केल्या जातात, त्यांच्या सहीने केल्या जातात. कुठंतरी पक्षामध्ये जिल्हाप्रमुखाची गरज आता नाही आहे, अशा पद्धतीचं चित्र या ठिकाणी उभं केलं जातंय आणि याच कार्यपद्धतीवर मला खऱ्या अर्थाने नाराज मी आहे.
पालकमंत्री संजय शिरसाट घरातल्या व्यक्तींनाच राजकारणात पुढे आणू पाहत आहेत, एकाधिकारशाही त्यांची चालू आहे असं तुम्हाला वाटतंय?
नाही, घरातल्या लोकांना पुढं आणायचं, त्यांच्यामध्ये तेवढं कार्यक्षमता ते असतील ते पुढे येतील, त्याला कोणी थांबू शकणार नाही. परंतु कार्यकर्ता म्हणून प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय दिला गेला पाहिजे. ज्यांनी पक्षासाठी काम केले, ज्यांनी पक्षासाठी खस्ता खाल्ल्या त्याला न्याय दिला गेला पाहिजे. आणि जो निवडून येणाऱ्याच्या येणाऱ्या क्षमतेचा आहे त्याला या ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तिकीट दिलं गेलं पाहिजे, एवढीच आमची भूमिका आहे. आमचं काही बाकी म्हणणं नाही.
केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेंनी आमदार एकनाथ खडसे आणि मंत्री गिरीश महाजन यांच्यातील वादावर मोठं विधान केलंय. एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्या वादात माझा सँडविच होतोय असं रक्षा खडसेंनी म्हटलंय. तर एकीकडे एकनाथ खडसे हे माझे सासरे तर गिरीश महाजन हे वडिलांसारखे आहेत, ते मला मुलगी मानतात. या दोघांमधील वाद कसे कमी होतील असाच प्रयत्न मी करते असं त्यांनी म्हटलंय.
की एका बाजूने नाथाभाऊ माझे सासरे आहेत तर मला ने नेहमीच त्यांचा आदरही आहे. दुसरीकडे गिरीश काका आहे, आज ते माझे वडिलांसारखे आहे, मला मुलगी मानतात आणि आमचे पक्षाचे ते नेते आहे, तर ते पण मला तेवढेच जवळचे आहे. यामध्ये नक्कीच सँडविच माझं होतं, पण मी नेहमी प्रयत्न करते की दोघांचे वाद कसे कमी होतील, पण पक्षाच्या कामासाठी मी कधी कॉम्प्रोमाइज केलं नाही.
यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. पाहत रहा news eighteen Lokmat.
I I T bomb बॉम्बेचं नाव आता वेगळं ठेवलंय, तसंच ठेवलं, त्याचं नाव मुंबई केलं नाही हे चांगलंच झालं असं विधान जितेंद्र सिंह यांनी केलेलं आहे. दरम्यान यावर आता राज ठाकरे आक्रमक झालेले आहेत. I I T बॉम्बेचं नाव तसंच ठेवलं, याचं नाव बदललं नाही, मुंबई केलं नाही हे चांगलंच झालं असं जितेंद्र सिंह म्हणालेत. दरम्यान यावर आता राज ठाकरे आक्रमक झालेत. मुंबईसह एम एम आर गुजरातला जोडण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप राज ठाकरेंनी केंद्र सरकारवर केलाय. जितेंद्र सिंह यांचं विधान सरकारच्या मानसिकतेचं प्रतीक आहे अशी टीका राज ठाकरेंनी ट्विट करून केली. महाराष्ट्र विरोधकांच्या पोटातली मळमळ बाहेर आली आहे. आपल्या शीर्ष नेतृत्वाच्या मनात काय चाललंय ते ओळखून तसं बोलून शाबासकी मिळवणं हाच त्यांचा उद्देश आहे अशी टीका राज ठाकरेंनी केली. पुढची बातमी बघूया. I I T बॉम्बेचं नाव मुंबई केलं नसल्याचं वक्तव्य केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी केलं होतं. त्यांच्या या विधानानंतर मनसे चांगलीच आक्रमक झाली. मनसेनं पवईतल्या I I T समोर I I T Mumbai असा फलक लावला आहे.
आमचे प्रतिनिधी राजेश शिंदे यांना विचारूया. राजेश, हा फलक मुंबईमध्ये मनसेनं लावलाय, I I T बॉम्बेच्या समोर, I I T मुंबईच्या समोर असा बोर्ड लावला गेलाय, काय सांगाल?
नक्की सुवर्ण, जितेंद्र सिंह यांनी जे विधान केलं होतं I I T बॉम्बेच्या संदर्भात, त्या विधानाचा निषेध करत आणि अतिशय आक्रमकपणा जो मनसेचा मनसे ओळखली जाते त्याचाच त्यांनी इथे देखील आपल्याला प्रत्यय येतोय की I I T जे पवईतलं I I T आहे त्याच्या समोरच I I T Mumbai असं त्यांनी फलक लावून एक बॅनर लावून त्यांचा निषेध निषेध व्यक्त केला आणि तो बॅनर इथे लावण्यात आला होता. आणि आपण पाहिलं की त्यांचं ते जितेंद्र सिंह यांचं ते विधान झाल्यानंतर मनसे प्रमुख राज ठाकरे हे देखील स्वतः आक्रमक झाले होते. त्यांनी देखील त्यांची प्रतिक्रिया समाज माध्यमातून व्यक्त केली होती आणि त्यामुळे मनसे जे आहेत ते मनसैनिक हे आक्रमक झाले आणि पवईतल्या I I T Bombay समोरच त्यांनी तो फलक लावला आणि त्यांचं जो आक्रोश आहे तो व्यक्त केलाय. मात्र पोलिसांनी हा बॅनर जो होता हा वाद आणखी चिघळू नये आणि त्यासाठी पोलिसांनी हा बॅनर काढला असला तरी मनसे मात्र जे आहेत त्यांचा आक्रमकपणा कायम ठेवणार आहे.
बर, नक्की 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 धन्यवाद आपण ही माहिती दिलीत राजेश त्याबद्दल. नांदेडच्या प्रचार सभेमध्ये संजय शिरसाट यांनी अशोक चव्हाणांवर निशाणा साधला. सगळ्या एजन्सी त्यांच्याकडे आहेत, इतक्या एजन्सी घेऊन करतात काय, भाकरीच खाता की नोटा खाता, असा प्रश्न विचारत संजय शिरसाट यांनी अशोक चव्हाणांवर टीका केली. इतका पैसा कशाला हवा, घरातही मोठं कुटुंब नाही, हिस्से होतील असंही शिरसाट यांनी म्हटलेलं आहे.
ही एजन्सी त्यांच्याकडं, ती एजन्सी त्यांच्याकडं, ही एजन्सी त्यांच्याकडं, ही एजन्सी त्यांच्याकडं. अरे एवढं सगळं सगळ्या एजन्सी घेऊन करता काय? अरे भाकरीच खाता का नोटा खाता तुम्ही लोक? मग एवढा पैसा पाहिजे कशाला? बरं, मागं बी असं काही नाही पहिल्यासारखं.
ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत.